मराठी माणसावर आजवर बरेच अन्याय होताना दिसत आले. ज्या ठिकाणी प्रकल्प राबविले जातात तिथले लोक त्यांच्यासाठी जमिनी देतात, बलिदान देतात, पण त्यांनाच व्यवसाय नोकरी ना देता इतर राज्यातून परप्रांतातून आलेल्या लोकांना नोकरी दिले जातात. असे काही अन्याय दिसून येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर अणुशक्तीनगर विधानसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक 148च्या वतीने वरुन ब्रेवरेज प्रायव्हेट लिमिटेड पेप्सी कंपनीच्या माजोर व मुजोर व्यवस्थापकांच्या विरोधात व स्थानिक भूमिपुत्राच्या न्याय हक्कासाठी मंगळवारी दिनांक 5 मार्च 2024 रोजी सकाळी 11 वाजता वरुन बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड पेप्सी कंपनीच्या गेटसमोर LU Gadkari मार्ग चेंबूर या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आले. शाखा अध्यक्ष संतोष पवार यांच्या सहयोगाने हे आंदोलन करण्यात आले. गेली वर्षानुवर्ष बैठकीची मागणी करत असूनही मजूर प्रशासन आजपर्यंत बैठकीला वेळ देत नव्हते. त्यामुळे असा हा आंदोलन करावा लागला. त्याचसोबत महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती करण्यात आली आहे की मराठी माणसावर अन्याय होत असेल तर अशा कंपनीवर कारवाई केली पाहिजे, तरच आपले सरकार वाटेल. धरणे आंदोलनाच्या माध्यमातून कंपनीला इशारा दिला आहे की पहिले प्राधान्य बाहेरच्या लोकांना देण्याऐवजी स्थानिक भूमिपुत्रांना द्यावे आणि जर मागण्या मान्य झाल्या नाही तर तीव्र आंदोलन केले जाईल.
आज माझे सहकारी शाखाध्यक्ष संतोष पवार यांनी अनेक वेळा पेप्सी कंपनीला निवेदन दिलेले आहे की या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्यामध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे. परंतु अनेक वेळा त्यांचं निवेदन हे डावलण्यात आलं, त्यांची मागणी कधी मान्य केली नाही आणि आज शेवटी एक आंदोलनाचा पर्याय महाराष्ट्र नवनिर्माण सेना अनेक वेळा निवेदन देते, समजावून सांगते, परंतु नाही ऐकलं तर आंदोलनाशिवाय पर्याय नसतो. अजूनही वेळ गेली नाही. पेप्सी कंपनीच्या विरोधात आता हे आंदोलन शांततेने आहे. जर का आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत ते आंदोलन तीव्र असेल आणि यापुढचं आंदोलन हे मनसे स्टाईलमध्ये असेल, हे पेप्सी कंपनीच्या मॅनेजमेंटने नोंद घेतली पाहिजे. पद्धतीने आता ही मागणी केलेली आहे, धरणे आंदोलन केलेलं आहे. यापुढं पेप्सी कंपनीने ठरवायचं आहे की आंदोलन हे पुढं न्यायचं आहे की इथं थांबवायचं आहे. आमची मागणी फक्त माफक आहे, स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे. यामध्ये काही नवीन असं न अशक्य अशी गोष्ट आम्ही काही मागितलेली नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी चेंबूरमध्ये तरुण युवा वर्ग बेरोजगार मोठ्या प्रमाणावर आहेत आणि आज या ठिकाणी आपल्याकडे असे मोठे मोठे कंपन्यांचे इथं प्रोजेक्ट असताना सुद्धा आपली जर मुलं जर बेरोजगार राहत असतील तर हे कुठेतरी शर्मनाक गोष्ट आहे आणि ते पेप्सी कंपनीने यामध्ये दुरुस्ती करून स्थानिकांना नोकरी दिली पाहिजे, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी.
वर्षानुवर्ष ही पेप्सी कंपनी येथे आहे आणि या पेप्सी कंपनीमध्ये असणारे जे कामगार आहेत हे 70% कामगार हे परप्रांतीय कामगार इथे आहेत.
फ्रेम बनाओ ना यार.
हे परप्रांतीय कामगार हे का ठेवतात? इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या का देत नाहीत? हा सगळ्यात मोठा गांभीर्याचा विषय आहे. त्याचबरोबर स्थानिक भूमिपुत्र मुलं यांच्या हाताला रोजगार नाहीये. रोजगार नसल्यामुळे ही मुलं वाम मार्गाला जातात आणि आपल्या बाजूला असणाऱ्या, आपल्या घराजवळ असणाऱ्या पेप्सी कंपनीमध्ये बाहेरची लोकं येऊन रोजगार मिळवतात, त्यांचे घरं चालवतात. म्हणून या अशा या दंडुकशाही पेप्सी कंपनीच्या व्यवस्थापनाच्या विरुद्ध आज शांततेमध्ये आमचा धरणे आंदोलनाचा आज व्यवस्था आहे आणि आज आम्ही ह्या पेप्सी कंपनीला धरणे आंदोलनामार्फत आमचे म्हणणं आम्ही शांततेत यांच्यापुढे मांडतोय की तुम्ही स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार द्या आणि इथल्या मुलांना हाताला रोजी द्या, एवढीच आमची विनंती आहे.
गेली वर्षानुवर्ष आमचे शाखाध्यक्ष संतोष पवार वरुण गृहाला पत्र देऊन स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळावा म्हणून प्रयत्न करत होते. त्यांच्याकडे बैठकीची मागणी करत होते, परंतु मुजोर प्रशासन आजपर्यंत बैठकीला वेळ देत नव्हते. त्यामुळे नाईलाजाने खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात 80% स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे असा कायदा असताना देखील ही कंपनी, मुजोर कंपनी इथल्या भूमिपुत्रांना रोजगार देत नसल्या कारणाने आज नाईलाजाने आम्हाला धरणे आंदोलन करावं लागत आहे. संतोष पवार यांनी वेळोवेळी इथे पत्रव्यवहार केला होता, पोलिसांना हे केलं, पत्र दिलं होतं, तरीसुद्धा अजून एक कंपनी प्रशासन मिटिंग देत नव्हत्या. आज आम्ही धरणे आंदोलनाच्या माध्यमातून कंपनीला एक इशारा देत आहोत की आज जर कंपनीने आमच्या मागण्या मान्य केल्या तर ठीक आहे, अन्यथा आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे खळखट्याक आंदोलन केले जाईल, हे कंपनीने लक्षात ठेवावं. आमचं म्हणणं आहे स्थानिक जे भूमिपुत्र आहेत, आज वाशीनाका साईडला एवढ्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत जे प्रदूषण, ज्यांच्यामुळे प्रदूषण होत आहे, आज पेप्सी कंपनी आहे, त्यामुळे इथे कंपनीचा पहिला हक्क बनतो की बाबा इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार दिला पाहिजे आणि स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळावा यासाठी आमचे संतोष पवार हे आंदोलन करत आहेत.
समोर बघा. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे गेल्या 4 महिन्यापासून यांचा पाठपुरावा करतोय. येथील जे मॅनेजमेंट आहे त्यांच्याकडे वेळ मागण्याचा प्रयत्न केला, त्यांना वारंवार समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की आम्हाला आमच्या इथल्या स्थानिक लोकांना ज्या कंपनीच्या परिसरामुळं, कंपनीमुळं होणाऱ्या दुष्परिणामाचा जो परिणाम होतो स्थानिकांवर, त्याच्यासाठी त्या लोकांना रोजगार मिळवून द्यावा. तर त्यांनी काय तो मॅनेजमेंटनी तो कॉल घेतलेला नाही आहे. त्यांनी आता अद्यापही आम्हाला जी चर्चा करण्याचं टाळाटाळ करत आहेत. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हे एक सुरुवातीचं साधं सिंपल साधं उदाहरण हे आंदोलन आहे आणि हे आंदोलन याच्यापेक्षा जास्त तीव्र करण्याची मी ग्वाही देतो कंपनीला, जर कंपनीनं मॅनेजमेंटनं स्थानिकांना रोजगार दिला नाही तर.
आता किती लोक इथं कामात आहे आणि किती लोकांसाठी तुम्ही मागणी करताय?
जवळजवळ इथं 600 ते 700 लोक काम करतात. त्यापैकी स्थानिक 50%, 80% स्थानिक हवे आहेत, तर स्थानिक त्यापैकी 10 ते 12% लोकांना देऊन बाहेरच्या परप्रांतीय लोकांना इथं बाहेरून आणून भरलं जातं आहे. एक एक माणसाला 3-3 शिफ्टमध्ये काम करण्याची संधी दिली जाते, पण इथल्या स्थानिकांना एकही शिफ्टचं काम दिलं जात नाही. सकाळी इथं आल्याच्या नंतर माणसांची तोंड बघून कोण आहे, चल ये ये आतमध्ये, जो मराठी माणूस आहे त्याला जाणीवपूर्वक आणि हेतुस्पष्टपणे डावललं जात आहे. या कंपनीचे माजोर आणि मुजोर व्यवस्थापकाच्या विरोधात हे एक धरणं आंदोलन आहे आणि या आंदोलनाचा हे तीव्र प्रमाणात अजून आंदोलन आम्ही करणार आहोत. याच्यात
तुम्ही हे काय
मागणी पूर्ण मागणीच आहे की आमची स्थानिकांना रोजगार मिळावा.
खळखट्याक.
जर स्थानिकांना रोजगार नाही मिळाला तर याच्यानंतरचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जे आंदोलन आहे ते सर्वांपरी आहे की खळखट्याकशिवाय आमच्याकडं आम्हाला दुसरं काही समजत नाही. आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहे, आम्हाला काय करणार आहे हे प्रशासन, पेप्सी प्रशासन किंवा पोलीस प्रशासन आमच्यावर गुन्हे दाखल करू शकतं, याच्या पलीकडे काय करू शकत नाही. आम्ही आमचा इथून पुढचा जो मार्ग असेल तो तीव्र आणि उग्र असेल एवढंच मी सांगू शकतो. नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथं धरणे देऊन बसणार आहोत. आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत.
काय कंपनीकडून काय कोणी इथं त्यांचे कर्मचारी त्यांचे
अजूनपर्यंत तर अद्यापपर्यंत तर नाही आलेले आहेत, इथून पुढचं मला माहीत नाही, कल्पना नाही.
हो.
या आंदोलनामध्ये पुरुष व महिला उपविभाग अध्यक्ष, शाखा अध्यक्ष व उपविभाग सचिव, शाखा सचिव तसेच विद्यार्थी सेना, वाहतूक सेना, स्वयंरोजगार व रस्ते आस्थापन या सर्व विंगचे पदाधिकारी आणि सर्व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. सनी मेहरोलसह Madhuri Kamble, News 7 Today, Chembur, Mumbai.